काय रिपोर्टर आहे सर? कोणते न्यूज?
काय नाव आहे तुमचं?
शिवशंकर आंधळे.
कशासाठी आले लोणारला तुम्ही आज आता?
आम्ही फक्त टाईसाठी आलो, आम्ही फक्त टाईसाठी आलेलो आहे लोणारमध्ये.
बर, आणि ताई कशासाठी यायला लागल्या इथं लोणारला?
ताई फक्त उमेदवार निवडून आणण्यासाठी आले फक्त.
कोणता उमेदवार?
आपल्या जो काय म्हणतात, संजय राय.
काय नाव आहे तुमचं?
आशाताई सानप.
इथे लोणारला कशासाठी आल्या तुम्ही?
लोणारलाच प्रॉपर आहे आम्ही, पंकजाताईच्या सभेसाठी आलो.
बरं, ती सभा कशासाठी आहे?
सभा तर रायमुलकर साहेबांच्यासाठी, ओबीसी सगळे निवडून आणण्यासाठी.
रायमुलकर साहेब निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
आता जनता काय कौल देईल वाटते तर खरी.
लाडक्या बहीण योजना कशी काय?
लाडकी बहीण योजना छान आहे, सगळ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये पास होणार आहेत.
बर, इथं लोणारला कशासाठी आले तुम्ही आज आता?
सभेसाठी आणि संजय रायमुलकरसाठी.
बर, सभा कोणाची आहे?
पंकजाताईची.
बर, हे रायमुलकर साहेबासाठी का निवडून आणण्यासाठी?
हाव.
बर, येतील का निवडून?
100%.
काय नाव आपलं?
माझं नाव तुषार मुंडे.
बरं, आता तुम्ही आमदार साहेबाच्या निवडणुकीसाठी आले, आमदार करण्यासाठी.
हा.
तुम्हाला वाटते का ते निवडून येतील म्हणून?
100% साहेब.
बर, कशामुळे बरं?
साहेबाचं काम सगळं सगळं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे साहेबाचं. साहेब 100% येणार तर फक्त संजय रायमुलकरच.
तुमचं?
विजय शेषराव सोनून.
बर, कोणत्या गावचे तुम्ही?
वडव. वडव.
वडवचे का?
हा.
बर, कशासाठी आले इथं आज आता?
आज त्या सभेसाठी, पंकजाताईच्या कार्यक्रमात.
कशासाठी सभा येते?
हे आमचे संजय रायमुलकर साहेब उभे आहेत, महायुतीचे उमेदवार. आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. पंकजाताईची सभा ठेवलेली आहे.
ते निवडून येतील का असं वाटतंय का
हो, 100% येतील.
इतर उमेदवार बी आहेत ना मग?
इतर उमेदवार आहेत, पण त्यांचे काय, आम्ही कार्यकर्ते पहिल्यापासून साहेबाचे, रायमुलकर साहेबाचे, आणि आम्ही युतीचंच काम करतो आणि आम्हाला याची 100% शाश्वती आहे की युतीच निवडून येईल.
काय तुमचं?
दत्ता साहेब आहे.
कोणत्या गावचे?
पळसखेड.
बर, कशासाठी आले इथं आज आता?
ताईल बघायसाठी.
बर, कशा सभा आहे का?
सभा आहे ताईची.
कशासाठी सभा?
सभा धनुष्यबाणाच्या प्रचारासाठी.
बर, आमदार रायमुलकर साहेबाचे.
रायमुलकर साहेबाच्या.
बर, निवडून येतील का?
हा.
निवडून येतील?
येतील का म्हणजे लीड नाही येतील.
बर.
यांना येतील म्हणजे काय वांद आहे, यावंच लागेल ना जायला.
बर बर बर
कामं करेलच ना जाय ना मग.
नाही, इतर उमेदवार बी येत ना रिंगणात मग?
असू द्या ना.
यायचं कसं मग?
त्यानं आतापर्यंत तोंडच नाही दाखवलं जनतेला. कुठे ते हेच माहित नाही आम्हाला.
काय नाव आहे तुमचं?
वैभव नागरे.
बरं, इथं कशासाठी आले तुम्ही आज आता?
महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या लोकनेत्या माजी मंत्री माननीय पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा डॉक्टर मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज दिनांक 12/11/2024 रोजी त्यांची जाहीर सभा आहे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी हजर आहोत.
रायमुलकर साहेबच निवडून यावं असं तुम्हाला काऊन वाटतंय?
कारण आज आपल्याला एक आमदार निवडून द्यायचा आहे की जनसामान्यांना प्रत्येकाला वाटलं पाहिजे की आपण आमदार झालोय, यासाठी आम्हाला डॉक्टर संजय रायमुलकर यांना निवडून द्यायचं आहे.
इतर बी उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत.
नाही, पण आपल्या हाकेला ओ देणारा उमेदवार या मतदारसंघाला पाहिजेत आणि कार्यसम्राट पाहिजेत. आमदार महाराष्ट्रभर 288 आहे, पण प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारा आमदार म्हणून डॉक्टर संजय रायमुलकर यांची ओळख आहे.
आदरणीय पंकजाताई मुंडे या ठिकाणी सभा झाल्याच्या नंतर मतदानावर फरक पडेल असं तुम्हाला वाटतंय का?
तुम्हाला उपस्थित जनसमुदायच याचं उत्तर देऊ शकेल ना, मी देण्यापेक्षा. 20 तारखेला तुम्ही त्याचं रूपांतर बघून घेसाल. आजच्या लोणारची ही सभा म्हणजे प्रचाराची नसून डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या विजयाची सभा आहे.
काय नाव तुमचं?
कैलास जायब आहे.
काय सांगाल तुम्ही आता?
बस काही नाही, प्रचार ताईचा हे आज सभा आहे, सभेसाठी सगळे आलेले.
कोणाचा प्रचार? नाही, कोणासाठी प्रचार आहे?
डॉक्टर संजय रायमुलकर साहेब.
बर, हे दुसरे बी उमेदवार आहेत ना रिंगणात?
नाही, फिक्स आमदार डॉक्टर संजय रायमुलकर.
काय नाव आहे तुमचं?
कारभारी संभाजी सानप.
बरं, इथं कशासाठी आले तुम्ही लोणारला?
ताईच्या सभेसाठी.
बर, सभा आहे का?
हो.
कशासाठी सभा ती?
सर, डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या उमेदवारी म्हणजे मतदानासाठी.
रायमुलकर साहेब निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
हो.
कशामुळं?
विकासामुळं.
विकास केला त्यानं?
हो.
हे विरोधी पक्षावाले भरपूर लोक आहेत ना मग निवडणूक रिंगणामध्ये?
असू द्या ना. असू द्या ना, बरोबर आहे. लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं.
बर, त्याचा काही फरक पडत नाही का ना काही?
नाही, आम्हाला नाही फरक पडणार. आमचा मतदार फिक्स आहे. आमच्या प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते, प्रत्येक गावामध्ये त्यांचं काम आहे.
बर. हो.
या ज्यावेळेसपासून एकनाथ शिंदे साहेबाच्या सरकार बनलं त्यावेळेसपासून जवळपास 4900 कोटीचं कामं त्यांनी या मतदारसंघात केले, मतदारसंघामध्ये. आणि ते कामं प्रत्येक गावामध्ये दिसतात.
हो.
त्यातल्या त्यात लाडक्या बहिणीची योजनेमुळं लाडक्या बहिणी सुद्धा त्यांना या ठिकाणी मतदान करणारच आहेत.
विकास बोलतो, विकासावर मतदान.
काय नाव आपलं?
विष्णू विकास सानप.
बर, काय सांगाल तुम्ही, निवडणुकीत कोण आमदार होईल?
रायमुलकर.
कशाबद्दल?
विकास, विकास, मतदारसंघाचा विकास याच्यावर.
बर, विकासावर.
हो, शेताचे रस्त्याचं काम असेल, रोड असतील गावातले, या विषयावर.
काय नाव आपलं?
माझं नाव संतोष कुंडलिकराव सांगळे, माजी सरपंच चिंचोली सांगळे.
बर बर, कशासाठी आले तुम्ही इथं आता?
या ठिकाणी मी आदरणीय श्री पंकजाताई या ठिकाणी रायमुलकर साहेब यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं यासाठी या ठिकाणी येत आहेत.
हो. बर.
त्यासाठी आम्ही सर्व समाज या ठिकाणी उपस्थित आहे.
बर, तुम्हाला वाटतं रायमुलकर साहेब येतील म्हणून?
नक्की, कारण हा सर्व सामाजिक चालणारा चेहरा आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारा चेहरा आहे.
हो. हो.
यामुळे गेल्या 15 वर्षापासून या मतदारसंघावर आमदार डॉक्टर रायमुलकर साहेब यांचं प्राबल्य आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी हा विकासाचा चेहरा आहे, त्यामुळे त्यांना भरघोस मतांनी लोक विजयी करतील.
आदरणीय पंकजाताई मुंडे सभेसाठी येऊन राहिल्या, त्या सभेचा रायमुलकर साहेबांच्या मतदानावर काही फरक पडेल का?
नक्कीच विजय ह्या सभेमुळं यांचे विजय घोडदौड नक्कीच समोर जाणार आहे.
माननीय पंकजाताई मुंडे यांचं स्वागत करावं. पंकजाताई मुंडे, तुम आगे बढ़ो. पंकजाताई मुंडे, तुम आगे बढ़ो. खासदार प्रतापरावजी जाधव, तुम आगे बढ़ो. डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, तुम आगे बढ़ो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.